लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक लहानुजी महाराज भक्त आहे आणि आपण आज समर्थ आडकोजी महाराज, सद्गुरू आडकोजी महाराज यांची जी पावनभूमी आहे वरखेड आणि आपले आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांच्या घरी आपण बसलेला आहोत.
जय गुरु. हो,
आणि दादा आपल्याला लहानुजी महाराजांचे त्यांना जे काही अनुभव आले ते सविस्तर आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहे. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
लय बाबा, जय गुरु.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजू रामाजी वडे,
मूळचे राहणारे सातेफळचे.
सातेफळ. हो.
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचं प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे.
हो, दर्शन घेतलं आम्ही. माझ्या संग भाऊ होता मला एक, माझा भाऊ होता.
हो, तर तुमच्या आयुष्यामध्ये जीवन प्रवासात जे काही अनुभव साक्षात्कार घडले हे सविस्तर सांगा.
हो हो, ते का हा तुम्हाला सांगू, बाबा गेलो मी, बाबा तमाख होतो बटवा घेऊन आले का रे म्हणे बजरंग बली म्हणे, म्हणे मला बजरंग बली हनुमानजी म्हणे, आले का हनुमानजी म्हणे.
हो, बरं. काय म्हणे? हो काय? हां,
तर मग दर्शन घेतलं बाबाचं.
हो, बरं, हो,
माझा भाऊ होता लहानवाला, त्याला का म्हणे तू मोठा साहेब होतो म्हणे, तू तुला काहीच कमी नाही पडणार. मग साहेब मोठं झाला, इंजिनियर झाला, इंजिनियर. पहिले मॅट्रिकमध्ये होता तो, जुने मॅट्रिकमध्ये.
हां, तेव्हाची गोष्ट होती.
आता तो तेव्हाची गोष्ट, आता तुला शिकून पोरं सर्विस लागत नाही.
बरं, हो,
तो का चौथा का पाचव्या वर्गापर्यंत मोठा साहेब झाला.
बरं, हो, असं काय?
अजूनही तो आहे माणूस, अजूनही आहे तो. तर मग बाबा म्हणे मग तुला काही कमी नाही पडणार म्हणे, तुले त्या गुरुचा आशीर्वाद आहे म्हणे खूप.
हो,
संत मारुती माझा गुरु आहे म्हणे, लढ येते बाबा सांगू सांगू जुन्या काळातली.
हो, गहीवरून येते.
बाबा म्हणे तुझे संत मारुती महाराज त्या पाठीमागं आहे रे बाबा म्हणे, तुला काहीच कमी नाही म्हणे, माया गुरु थोस आहे म्हणे, अडकुजी महाराज माझा गुरु आहे, सब सांगत आहे ना जुनी गोष्ट ते बाबा ना.
मारुती महाराज कुठले?
माझ्या गावातले सातेफळचे, साते मारुती महाराज समाधी आहे बाबाची.
अच्छा, हो,
माया बापाचा आज्याची पिढी गेली, मायाही पिढी चालली, सब माया पिढ्या चालल्या त्याच्यात संत मारुती बाबा.
बरं,
बाबांना सांगितलं मला तुला काही कमी नाही पडत नाही, तुले वावर आहे 2 एकर म्हणे, काही कमी नाही पडत, तुला वावर घ्यायची गरज नाही. त्या लोक पाहायला लागन रे म्हणे, चार लोक त्या घरी येऊन म्हणे, चार लोक दररोज मागे चार लोक येते औषधी झाडपत्ती औषध देतो आणि मी कोणते मी झाडपत्ती औषध देतो, बाबा येते.
बाबाच्या याच्यात जुन्या काळातली गोष्ट ते.
हो.
मी कोणताही पाला देतो कोणाले, कोणता अंगारा दिला लोक दोस्त होते मायाच्यानं, तर तेवढ्यात तुले सेवा आहे म्हणे, तुले काहीच कमी नाही पडणार म्हणे.
हां. असं.
आणि तुझ्या धन येईल म्हणे, धन चालता धन आलतच मग चालता नाही.
मग मग स्वीकार नाही केला त्याचा.
मग म्या नाही घेतलं बाबा, म्हणजे मोह म्या मोह आहे म्हणले, मला नाही पाहिजे असं म्हणलं.
मोहमायेच्या दूर आहे तुम्ही.
मूळ मोहाच्या दूर आहे म्हणलं, तर मला काही पाहिजे नाही म्हणलं बा, असं म्हणलं बाबाले म्या.
बरं. असं. हो.
तर मग बाबा हात ठेवला मग पाठीवर, एक टोपी टोपी दिली, टोपी घालाले बाबानं, बाबानं हो टोपी दिली.
कोण दिली? कोण? लहानुजी महाराज ना? हो काय?
अजून टोपी नाही बाबाची, आता जुन्या काय टोपी नाही आहेत, बेकार झाली, पण टोपी मात्र वचन आहे त्याचं आलं.
हो काय?
एक दुपटा टोपी बटवी, बटवी तंबाखाची बटवी दुसऱ्याला दिली, बटवी दुसऱ्याला दिली म्या ते बटवी हो म्हणजे बाबा बटवी दिली मी आता दुसऱ्याला दिली जुन्या काळात, त्या याला दिली भोयाले.
अच्छा. बटवी दिली होती का त्यांनी तुम्हाला? हो काय? हो.
तो भोई लखपती बनला तो बाबाच्या यानं, भोई लखपती बनला, करोडपती बनला भोया तो भोई आहे तो, ते नातू कोणता काही सरत नाही.
बाप.
अशी बाबाची कृपा.
आणि ते सांभाळून नाही ठेवली तुम्ही टोपी वगैरे?
नाही नाही टोपी बटवी दिली, दिली भोयाला दिली, मथुरा बुडा आता माझ्या याच्यातला त्याला दिली बुट्या पण टोपी बटवी म्हणतो मग खायला म्हणलं.
नाही काय? हा.
बाबा म्हणे बटवी दिली म्हणे तुला लय भारी दिलं म्हणे, अगदी तू आलं म्हणे, असं म्हणलं बाबा ना.
हो.
पुन्हा पाहिलं मग बाबानं मग ने तू म्हणे आता काही कमी नाही पडत, ते बाबाच ते पॉवरफुल आहे म्हणे, तो आला काय मापाशी त्या पैसा सब म्हणे, राम आहे, सीता आहे, लक्ष्मण आहे, सब आहे त्यापाशी म्हणे, तर संत त्याच पैशाने म्हणे.
म्हणजे मारुती महाराजाला ओळखलं होतं त्यांनी अंतर्ज्ञानानं.
हा अंतर्ज्ञानात ते त्याच घरी आले म्हणे मारुती महाराज, पण त्यासोबत 24 तास त्यासोबत आहे 24 तास म्हणे मारुती महाराज, त्या सोबत आहे ते 24 तास म्हणे.
असं.
बाबांना सांगितलं डायरेक्टच. असे बाबा होऊन गेले.
बरं, तुमच्या घरी कुटुंबामध्ये किती सदस्य आहे?
तेपासून आम्ही बाबाजी गेले, आमचे आले, आई गेली, आता एकच मुलगा आहे म्हणे.
एक मुलगा आहे.
हो.
आणि पत्नी?
पत्नी आहे.
पत्नी आहे.
आहे.
काय वय आहे तुमचं आता?
आता मा वय तर तसं लय आहे, तुम्हाला दाखवतो कार्ड.
हो. नाही, असं अंदाजे सांगा.
अंदर मग 75 आहे.
75 वर्ष वय.
हो. मी चांगलं हे होतो ना.
हो, समजदार होते तेव्हा बाबाजी असताना.
हो हो.
असं. तर तुम्हाला बाबाजीबद्दल कसं कळलं होतं बा टाकरखेडले आहे म्हणून?
मग आता मला एका नेलं तर जुन्या काळात आमच्या होता गोविंदा पाटील, आपला हे होते बंबाजी पाटील, त्यांनीच आमचा आला, ते होता शिष्य मारुती महाराजाचा, तो त्याने जमीन दिली मारुती महाराजाले आमच्या पाटलानं, मुंबई आपल्या उदबान पाटलानं.
अच्छा. हो. बर. हो. हो. बर.
मग आम्हाला चला म्हणे पाटील, आम्ही गेलो रेगी बैलानं, पहिले होतं रेगी बैल, गेलो तर मग ते झालं ते मुलाखत आमची बस म्हणून माहीत झालं.
असं म्हणून माहीत झालं तुम्हाला.
आणि मला काय माहीत होतं लहानुजी म्हणून.
बरं बरं.
मग हे म्हणे बाबा म्हणे दर्शन घेतलं बाबांना तसं सांगितलं म्हणे, त्याच पैसा नाही म्हणे देवता, त्याच पैसे बाबा म्हणे, काही याची गरज नाही म्हणे, हनुमान तूच आहे म्हणे, रामय तूच.
हो. अच्छा. बरं. तुम्हाला आशीर्वाद दिला समजा बाबा.
हो बाबा ना असं बिलंगलं म्हणे, मला संत कोणताही बिलंगते, आताही संत बिलंगते कोणता, भिकाराम बाबा आष्टावड्याचे ते बिलंगते म्हणे, असे असे घेऊन गादी.
अच्छा. हो.
तर ते अशी झाली बाबा ते रूपरेषा.
तर महाराज, आज तुम्ही जे काही लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले,
हो, एक नंबर ठिकाण बाबा ठिकाण.
लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश हा आहे की ज्या लोकांनी समर्थ लहानुजी बाबांचं प्रत्यक्ष दर्शन घेतलं त्या लोकांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबाजीचा काय अधिकार होता, संतांचा काय अधिकार असते, या मार्गाला लागलं पाहिजे बा, सत्संग घडला पाहिजे.
हा हो हो, ते
सत्संगच हे या युगामधलं सगळ्यात मोठं धन आहे.
धन आहे, धन आहे, धन आहे, काहीच कमी नाही पडत,
तर त्या धनाचा अवलंब आपण केला पाहिजे बा तरुण पिढीनं. हे एक माध्यम निवडून तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहे.
काहीच कमी नाही पडत, काहीच कमी नाही पडत, काहीच कमी नाही.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लाईन बाबा, जय लाईन बाबा की जय, बाबा की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. सद्गुरू आडकोजी महाराज की जय.